एका दिवसात तुम्ही या बैठकीचं नियोजन केलं की आश्चर्य वाटतं, कारण 8-8 दिवस लागते कुठली बैठक जर घ्यायची म्हणलं तर. आणि तुम्हाला काल कळवलं आणि आज तुम्ही लोहानगरीतले सगळे बांधव एकत्र आलात, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही आणखीन एक दिवस. बऱ्याच दिवसापासून सगळ्यांचं म्हणणं होतं की लोहानगरीत एक बैठक घेऊ, पण वेळच मिळत नव्हता. मग आता येता येता आपण ही बैठक करू. तुम्ही या बैठकीचं नियोजन केलं की आश्चर्य वाटतं, कारण 8-8 दिवस लागते कुठली बैठक जर घ्यायची म्हणलं तर. आणि तुम्हाला काल कळवलं आणि आज तुम्ही लोहानगरीतले सगळे बांधव एकत्र आलात, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही आणखीन एक दिवस. बऱ्याच दिवसापासून सगळ्यांचं म्हणणं होतं की लोहानगरीत एक बैठक घेऊ, पण वेळच मिळत नव्हता. मग आता येता येता आपण ही बैठक करू असं सांगितलं आणि आपण केली. तुमच्या काही बांधवांचं म्हणणं होतं, काय वाजायला लावलं त्यांनी, तर पाणी काही टाकत असलं बघा ना. आपल्या बांधवांचं म्हणणं होतं की आम्हाला जास्तीचा वेळ द्या, आम्हाला पूर्ण तालुका एकत्र करायचा आहे, वेळच नव्हता. आणि तुम्हालाही सांगतो, 25 जानेवारीला उपोषण असल्यामुळं आपण दौरे पण न करण्याचं ठरवलं, कारण या 20 दिवस जर आराम केला तर हे 25 जानेवारीचं उपोषण कठोर होणार आहे, त्यामुळं आरामाची सुद्धा गरज होती. आणि जर दौरे केले तर खूप वेदना शरीराला पुन्हा पुन्हा होत्या. म्हणून यावेळेस या नांदेड जिल्ह्याची जबाबदारी ही सगळी तुमच्या खांद्यावरती आहे, सगळे मराठा सेवकांच्या खांद्यावरती आहे. तुम्ही स्वतः आपण आपल्या गावात बैठका घ्यायच्यात आणि संपूर्ण गाव 25 जानेवारीला अंतरवाली येण्याचं निवेदन तुम्ही स्वतः करायचं. तुमच्याकडं कोणी येईल नाही येईल त्याची वाट बघू नका. आपल्याकडं आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात कोणी येईल याची वाट बघू नका आणि तालुक्याला जिल्ह्याला बैठका पण घेऊ नका. प्रत्येकानं गावखेड्यात जाऊन बैठका घ्या. आपलं गाव आणि आपल्याच गावात आपल्याच माणसानं बैठका घ्यायच्यात आणि आंतरवालीला यायची तयारी करायची. 25 जानेवारीला लोहा तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातला एकही मराठ्याचा माणूस माता मावल्यासह घरी नाही राहिला पाहिजे.
एवढी तुम्ही आजपासून आता तयारीला लागा. त्याबरोबर पुन्हा आपल्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सुद्धा एखाद्या मोर्चाचं आयोजन करा. संतोष भैयांचा हत्याच्याबद्दल पूर्ण राज्यभर आता जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढायला सुरुवात झाली. त्या मोर्चाला सुद्धा कोणाची वाट बघू नका. आपल्या जिल्ह्यातले आपलेच लोक आपल्या भावाच्या बांधवाच्या न्यायासाठी एकत्र या आणि मोर्चाला सुरुवात करा. आणि नांदेड जिल्हा हा सगळ्यात कधी पण पुढं असतो. त्यांनी मोर्चा घेतला तरी पण तो मोठा होतो, सभा घेतली तरी मोठी होती, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे संतोष भैया देशमुखांच्या न्यायासाठी सुद्धा तुम्ही नांदेड जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं मोर्चा एखादा घ्या, ही माझी तुम्हाला नम्रपणे विनंती. आणि 25 जानेवारीची ताकदीनं तयारी करा, कोणी गाफील राहू नका. आपल्याला 25 जानेवारीच्या आमरण उपोषणाची तयारी प्रचंड मोठी करायची. शक्यतो आपल्याला हा शेवटचा हातोडा मारायचा. 1.5 ते 2 वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय आता कायमचा मार्गी निघाला पाहिजे, यासाठी ताकदीनं सगळ्यांनी अंतरवाली द्यायची. एकाही मराठ्यानं 25 जानेवारीला घरी राहू नका. तुम्ही जर एक दिवस ताकद दिली ना, मग मी यांच्याकडे बघतो हे कसे आरक्षण देत नाहीत. फक्त एक दिवस नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाने अंतरवाली द्या. सगळ्यांनी जोराची तयारी करा. अंतरवाली येतात ना, हातवर करून सांगा बरं. वा वा, मग यांचा कार्यक्रमच करतो मी सरकारचा. फक्त पुन्हा एकदा सांगतो, कोणी कोणाची वाट बघू नका. प्रत्येकानं आपलं गाव जमा करायचं आणि गावात बैठक घ्यायची आणि पूर्ण गावाला माता मावल्यासह सांगायचं, सगळं गावची गाव आंतरवालीला 25 जानेवारीला जायचं. हे प्रत्येकानं आपण आपल्या गावात सांगा. जे वाहन असेल ते वाहन घ्या, तुमच्या सोबत कोण येणार आहे त्याची सुद्धा वाट बघू नका. कोणी गाडी देणार आहे का याची पण वाट बघू नका. आपल्या गावातले जे सगळे वाहन असतील, मोटरसायकल, ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रॅक्टर, टाल्या सगळं यायचं. कसलाच विचार आपण करायचा नाही. आपल्याच गावात वर्गणी करायची, आपल्याच गावातले वाहन आपल्याच गावातल्या वाहनांना भाडं द्यायचं आणि यायचं. कोणाला हात पसरायची गरज नाही. पुन्हा पुन्हा गाड्या द्यायच्या म्हणलं की दुकानदाराचं दुकान चालू होतं.
त्या मोर्चातून सुद्धा पैसे काढायचं बघत आहे. त्याच्यामुळे दुकानदार सगळे राज्यातले सध्या बंद झालेले आहेत. त्यामुळे जेवढे वाहन आहेत आपल्या गावात तेवढ्याच वाहनाचा पैसा गोळा करायचा आणि त्याला डिझेल टाकायचं आणि आंतरवाली द्यायचं. आपण आपल्या मोटरसायकलला किक मारायची आणि आंतरवाली निघायचं, कोणाचीही वाट बघायची नाही. कारण आरक्षण आता अंतिम टप्प्यात आहे. 2.25 कोटी मराठी आरक्षणात गेले आतापर्यंत. आता उगा थोडं राहिला विषय, गॅजेट लागू करायचे आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची. यासाठी सरकार जेरीस आणलं पाहिजे आपल्या लेकराच्या न्यायासाठी. समजून घ्या, रोज 5 का होईना मुलं अंतरवाली देतात रोज. कुणी आरक्षणाच्या जीवावर नोकरीला लागलं म्हणून सांगताय, कुणाचं ऍडमिशन झालं म्हणून सांगताय. ज्यांचे प्रमाणपत्र निघाले त्यांचे फीसमध्ये तरी फायदे झाले, नोकरीत तरी झाले. कोणाचे 10,000 वाचलेत, कोणाचे 2 लाख वाचलेत, कोणाचे 5 लाख वाचलेत ऍडमिशन मध्ये. नसता या आरक्षणामुळे आपले एवढे हाल चालले होते. आपला नोकरीला लागलेला माणसाची बढती होत नाही, दुसरं आपल्याला नोकऱ्या मिळत नाही, तिसरं आपल्याला केंद्रीय कॉलेज मिळत नाही, चौथं की आपल्याला उच्च शिक्षणात सुद्धा फायदा नाही. आणि फीस भरण्याची ताकद आता गरीब मराठ्यात राहिलेली नाही. म्हणून आरक्षण हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला वेळोवेळी मी आरक्षणाचा विषय समजून सांगितलेला आहे, त्यामुळं घराघरातल्या मराठ्यांच्या आरक्षण हा विषय आता पाठ झालेला आहे आणि सरकारच्या सुद्धा, कारण पूर्वी पण तेच सरकार होतं, आता पण तेच आहे. फक्त पहिल्यांदा कोलाकोली करीत होते. देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्यांदा म्हणायचे, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मी त्यांना अडथळा आणत नाही असं म्हणायचे, पण काम होत नव्हतं. आता तुम्ही अडथळा आणत नाहीत ना, आता मुख्यमंत्रीच तुम्ही, आता आणि मराठी बघण्याचा अडथळा कोण आणत? आता लढायला खरी मजा आहे, कारण मैदानात जसाला तसा पैलवान लागत होतो मैदानात मजा येते. आता मराठ्यांना किती येड्यात काढते, मराठ्यांची किती फसवणूक करते, मराठ्यांविषयी किती आकस आहे का नाही, मराठ्यांविषयी त्यांना द्वेष आहे का नाही, आता या 25 जानेवारीच्या लढाईत कळणार. त्यांना जर मराठ्यांचा द्वेष नसेल, त्यांना जर मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावं वाटत असतील तर 25 जानेवारीला मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न ते तातडीनं मार्गी काढतील. आणि जर त्यांच्या मनात द्वेष आणि आकस मराठ्यांविषयी असला तर ते काढणार नाही. आपण मात्र मग त्यांना राज्यात सुद्धा फिरून देणार नाहीत, हे सरकारला जाहीर सांगणार.
तुम्हाला फक्त विनंती आहे, आपल्या जातीच्या लेकरासाठी एक दिवस सगळ्यांनी कामं सोडून 25 जानेवारीला आंतरवालीला या. सरकारला गुडघ्यावर टेकायची ताकद फक्त मराठ्यात. एवढ्या वेळेस 25 जानेवारीला प्रचंड ताकद लावा. आणि मला तुमच्या नांदेड जिल्ह्याच्या ताकदीचा अंदाज आलाय, कारण काल सगळं शक्यतो दौरा रद्द करण्याची वेळ आली होती. रात्री 2 वाजेपर्यंत कोणाला माहित नव्हतं मी येणार आहे का नाही नांदेडला. पण ज्यावेळेस पहाटे 4 वाजता सांगितलं का आम्ही येणार आहे, त्यामुळं आम्ही इकडं निघालो. आणि तुम्ही तेवढ्या वेळात एवढी ताकद दाखवली म्हणून नांदेडची ताकद राज्याला पण आणि आम्हाला पण कळून चुकली. कारण बीडकडे काल लक्ष देणं गरजेचं होतं म्हणून आम्ही ती काल थांबलो होतो. कारण बीडच्या संतोष भैयाच्या हत्येवरती आणि त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी सगळ्यात जास्त आपलं लक्ष तिकडे आहे. आणि आपण तो लढाई त्यांना पूर्ण न्याय मिळेपर्यंत बंदही करणार नाही, तर त्या कुटुंबाला न्याय देण्याचा शब्द मराठा समाजाने राज्यातल्या त्यांना दिलेला आणि आपल्याला त्यांना न्याय द्यायचा. तुम्ही एका दिवसात एवढी मोठी बैठकीची तयारी केली. आता फक्त जाता जाता तुम्हाला हात जोडून सांगतो, गाव ना गाव पिंजून काढायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर. प्रत्येक गावागावात जाऊन 25 जानेवारीच्या आमरण उपोषणाची तयारी करा. ज्याला बसायचं उपोषणाला त्याला अंतरवालीतच बसा, जबरदस्ती कोणावर नाही. तुम्हाला वाटलं माझ्या समाजासाठी मला योगदान द्यायचंय, मी उपोषणाला बसणार आहे, कारण तुम्ही सुद्धा या सामूहिक आमरण उपोषणाच्या लढ्याच्या साक्षीदार होणार आहे. काही होत नाही. आपले पोरं काही काही म्हणतात मला भूक लागली, उपोषण सांगू नका, मग काही सांगा, आता दुसरं काय सांगू तुला. तरी पण आपण जबरदस्ती कोणावर केलेलं नाही, बंधन सुद्धा नाही. ज्यांना कोणाला बसायचंय त्याने आंतरवालीत एका जागेवरती सामूहिक आपल्याला आंतरवालीतच उपोषण करायचं, राज्यात कुठेही करायचं नाही. सगळी शक्ती एका जागेवर. आणि ज्यांना उपोषण करायचं नाही त्यांच्यासाठी दुसरा मार्ग आहे, त्यांनी तिथं येऊन नुसते बसलेली तरी सरकारवर दबाव येणार. मात्र येताना तुमचं साहित्य घेऊन या, गोधड्या गाधाड्या पांघरायच्या, खायचं प्यायचं सरपण. मुंबईला गेलो तसं येताना सगळंच गबाळ घेऊन यायचं. आरक्षण मिळूस तर आंतरवालीतून उठायचंच नाही. एवढ्या वेळेस आपल्याला प्रचंड ताकद आणि जोर या आंदोलनावर लावायचा.
तुम्ही उपोषणाला बसले तरी चांगलं, नसता तिथे येऊन बसले तरी चांगलं. आणि तिसरा मार्ग, एक दिवस मात्र सगळे, मग तुम्ही आशीर्वाद आणि आम्हाला पाठबळ पाठिंबा देऊन जरी वापस आले तरी चालतंय, पण 25 जानेवारी मात्र मराठी गैरहजर राहू नका, ही मात्र तुम्हाला विनंती. बाकीचं मग मी बघतो, मी खंबीर आहे, मी एकटा बसलो तरी चालतंय, तुमचे साथ, तुमचं पाठबळ आणि आशीर्वाद कायमस्वरूपी राज्याचा आहेच आणि राहणार पण आहे, त्याबद्दल काय दुमत नाही. फक्त 25 तारखेला मात्र जानेवारीच्या ताकद लावा, कामाला मात्र आत्तापासून लागा आणि तुमच्या खांद्यावर पुऱ्या जिल्ह्याची जबाबदारी आहे. अख्खा जिल्हा पिंजून काढायचा, गाव ना गाव बैठका घ्यायच्यात आणि आंतरवाली येण्याची तयारी करायची. आता पुढे आणखी माळेगावला जायचंय आणि आपल्या एका बांधवानं आत्महत्या केलेली मध्ये 1 किलोमीटर गावावरती मध्ये त्यांनाही भेट द्यायची, त्यामुळं जास्तीचा वेळ यावेळेस नाही. परंतु आंतरवालीला मात्र हात जोडून सांगतो, एकही माता माऊली आणि मराठा माणूस गैरहजर राहू नका. 25 जानेवारीला आंतरवालीला एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.